नमस्कार, मी vishal rangankar स्वागत करतो तुम्हा सगळ्यांचं या व्हिडिओमध्ये. जुलै महिना जुलै महिना हा आपल्या हिंदू कॅलेंडर प्रमाणे खूप पवित्र असतो आणि ह्या महिन्यामध्ये अशा काही पुण्यदायी तिथी आणि योग येतात ज्याच्यावरती आपण काही उपाय करून आपल्या आयुष्यातले जे काही प्रॉब्लेम्स आहेत, जे काही अडथळे आहेत, ज्याला क्वांटम फिजिक्समध्ये आपले आकाशिक रेकॉर्ड्स म्हणतात आणि स्पिरिच्युअलिटीमध्ये आपलं प्रारब्ध म्हणतात, तर हे प्रारब्ध नष्ट करण्यासाठी संपूर्ण जुलै महिन्यामध्ये गुरुपौर्णिमेपर्यंत काही योग असतात. म्हणजे ह्याला जर क्वांटम फिजिक्सच्या आधारे समजायला गेलो तर काही फ्रिक्वेन्सीज असतात ठराविक वेळेला ठराविक दिवशी, ज्याला आपण पुण्यदायी तिथी म्हणतो, योग म्हणतो ॲज अ स्पिरिच्युअलिटी प्रमाणे. तर त्या दिवशी आपण जर काही गोष्टी फॉलो केल्या तर निश्चितच त्याचा आपल्या आयुष्यात प्रचंड प्रमाणात लाभ होतो. आपल्या आयुष्यात अडथळे करणारे अनेक प्रकारच्या नकारात्मकता, अनेक प्रकारचे अडथळे, ज्याला आपण पितृदोष म्हणतो आहे, कुलदोष म्हणतो आहे किंवा आपलं प्रारब्ध म्हणतो आहे, अशा अनेक प्रकारच्या समस्या त्या योगाद्वारे म्हणजे त्या फ्रिक्वेन्सीद्वारे आपण नष्ट करू शकतो. आणि हे माझ्या गुरूंच्या आज्ञेने मी तुम्हाला सांगतो आहे, तर निश्चितच तुम्ही सगळ्यांनी लाभ करून घ्यायचा आहे. काय आहेत त्या तिथी, त्या फ्रिक्वेन्सीज काय आहेत, ते दिवस काय आहेत, चला समजून घेऊया. याच्यातला पहिला जो दिवस आहे तो पाच जुलैला चतुर्दशी आहे. त्या दिवशी आर्द्रा नक्षत्र. या दिवशी काय करायचं आहे की पहाटे आपल्याला तीन चौपन्न ते चार वाजून सत्तावन्न मिनिटं, म्हणजे चार वाजल्यापासून पाच वाजेपर्यंतचा जो योग आहे त्यावेळेला जी फ्रिक्वेन्सी तयार होते आहे त्या नक्षत्राप्रमाणे, त्या योगाप्रमाणे ती फार पवित्र आहे. याच्यामध्ये काय करायचं आहे, याच्यामध्ये ओंकाराचा जप करायचा आहे. पाच तारखेला पहाटे तीन वाजून चोपन्न मिनिटापासून चार वाजून सत्तावन्न मिनिटापर्यंत हा योग आहे. या वेळेला ओंकाराचा जप करायचा आहे. हा ओंकाराचा जप जर तुम्ही कराल तर तुमच्या आयुष्यातले जेवढे पण जे तुम्हाला मॅनिफेस्टेशन्स करायचे आहेत आणि त्याच्यामधले प्रॉब्लेम्स आहेत ते प्रॉब्लेम्स सॉल्व्ह करण्यासाठी तुम्हाला प्रचंड युनिव्हर्सलचा सपोर्ट मिळेल, मदत मिळेल.
त्याच्यानंतरचा जो दुसरा दिवस आहे तो म्हणजे सात जुलै. या दिवशी रविपुष्य योग आहे. सूर्योदयापासून ते आठ जुलै सूर्यास्तापर्यंत हा योग आहे, म्हणजे ही संपूर्ण फ्रिक्वेन्सी आहे. या दिवशी तुम्ही जर जास्तीत जास्त तुमच्या आवडत्या देवतेचा जप केला किंवा स्विचवर्ड्स आहेत, मंत्र जप आहे, ऑफर्मेशन्स आहेत, जेवढं तुम्ही सकारात्मक गोष्टी करण्याचा प्रयत्न कराल, विशेष करून ज्या माणसांच्या आयुष्यातना आजारपण जायचं नावच घेत नाहीये, ज्यांना अनेक प्रकारच्या समस्या आहेत, तर त्यासाठी ते जे काही उपाय करतात आहेत ते उपाय त्याच्याबद्दल ह्या दिवशी म्हणजे सात जुलैच्या सूर्योदयापासून ते आठ जुलै पर्यंत सूर्योदय होईपर्यंतचा हा जो संपूर्ण काळ आहे तो अत्यंत शुभ आहे. त्याच्यामध्ये जेवढं पॉझिटिव्ह ऑफर्मेशन्स देता येतील, जेवढं meditation करता येईल, काही दानपुण्य कराल तुम्ही, ज्यांना आजारपण आहे त्यांनी आजार दुसऱ्यांच्या आजारपणासाठी प्रार्थना करणं, निष्काम भावनेने त्यांची काही सेवा करणं, त्यांना औषधाचा खर्च निस्वार्थपणे काहीतरी मदत करण्याचा प्रयत्न करणं, कॉन्ट्रीब्युशन करणं, त्याच्यामध्ये ह्या सगळ्या गोष्टी फुल तुम्हाला सपोर्ट करणाऱ्या होतील. याच्यामुळे तुमचे आजार हे बरे व्हायला सुरुवात होतील, त्याच्यातल्या अपॉर्च्युनिटीज यायला, त्याची जी काही फ्रिक्वेन्सी तुमच्या शरीरामध्ये जी कमतरता आहे ती भरून काढायला युनिव्हर्सल सपोर्ट करेल. हा त्या दिवसाचा फार मोठा महत्वाचा भाग आहे, तो निश्चित करा सात जुलै ते आठ जुलै. त्याच्यानंतर परत नऊ जुलैला, नऊ जुलै पासून दहा जुलै पर्यंत देखील चतुर्थी आहे. याच्यामध्ये विशेष करून गणपतीची उपासना, गणपतीची उपासना ही अत्यंत फलदायी होईल. ज्यांना पण बुद्धीशी रिलेटेड जे काही प्रॉब्लेम्स आहेत, लहान मुलांच्या मेमरीज मध्ये काही प्रॉब्लेम्स आहेत, त्यांना गोष्टी अभ्यास लक्षात राहत नाहीये, तर ह्या दिवशी गणपतीची केलेली उपासना किंवा नियमित जर तुम्ही गणपतीची उपासना करायला लागाल, त्यांचा एखादा मंत्र बोलाल, एखादं स्तोत्र बोलाल, तर त्याचा निश्चितच तुम्हाला लाभ होईल, निश्चितच तुम्हाला त्याच्यातनं फरक पडेल. सो ज्यांचे पण म्हणजे ह्या नऊ तारखेपासून दहा तारखेपर्यंत कामामध्ये का काही अडथळे आहेत किंवा एखाद्या कामाला सुरुवात होत नाहीये, त्याच्यामध्ये प्रॉब्लेम्स येतात आहेत, तर निश्चितपणे त्यांना त्याच्यात लाभ मिळेल. गणपतीशी रिलेटेड एज्युकेशनल प्रॉब्लेम्समध्ये जे काही अडथळे आहेत किंवा गणपती तर ही समृद्धीची देवता आहे, ती सर्व प्रॉब्लेम्सवरती किंवा आयुष्यात तुमच्या जे काही विघ्न निर्माण होतात आहेत सतत, बऱ्याच लोकांचे प्रॉब्लेम्स आहेत की त्यांच्या आयुष्यात सतत विघ्न निर्माण होत आहेत. नऊ जुलै ते दहा जुलै गणपतीचं स्तोत्र, संकष्टनाशन स्तोत्र म्हणा तुम्ही, गणपतीच्या मंत्राचा जप करा, अथर्व शीर्ष चा जप करा किंवा ओम गम गणपते नमः असा जप करू शकता, गणेश गायत्री मंत्राचा जप करू शकता. जे तुम्हाला शक्य असेल ते ह्या दिवसात जर तुम्ही गणपतीची उपासना केला तर तुमच्या आयुष्यातली विघ्न ही कमी कमी व्हायला सुरुवात होतील. त्याच्यानंतर पुन्हा एकदा एक छान दिवस आहे, तो म्हणजे सगळ्यांच्याच परिचयाचा, म्हणजे दे आषाढी एकादशी. आषाढी एकादशी ह्याच्यामध्ये विष्णू म्हणजे त्याला शयनी एकादशी म्हणतात. म्हणजे आता चातुर्मास सुरू होणार आहे, विष्णू हे शयन करणार आहे. परंतु ह्या दिवशी अ आपण जर काही जेवढे पण आपल्याला ज्या काही रिच्युअल्स माहिती आहेत, मॅनिफेस्टेशन्सच्या गोष्टी माहिती आहेत, जे काही ऑफर्मेशन्स माहिती आहेत, स्विचवर्ड्स माहिती आहेत किंवा जे काही मंत्र आहेत, मग तुम्ही ओम नमो नारायण मंत्र म्हणा या दिवशी, ओम नमो भगवते वासुदेवाय म्हणू शकता. या दिवशी केलेलं हवन, या दिवशी केलेलं दानपुण्य ह्याचं देखील विशिष्ट महत्व आहे. ह्याच्यामुळे आपल्या आयुष्यातली जी काही लक्ष्मीची फ्रिक्वेन्सी आहे ती स्ट्रॉंग व्हायला मदत होते. या दिवशी केलेल्या दानाने लक्ष्मी ही विशेष प्रसन्न होते आणि आपल्या आयुष्यातल्या पैशाच्या अडथळ्यांना जो काही मार्ग मिळत नसतो तो मार्ग देण्यासाठी ती सुरुवात करायला लागते. त्यामुळे हा दिवस फार इम्पॉर्टंट आहे दानासाठी. जे काही तुमच्या कुवतीप्रमाणे, अगदी घरदार लुटून द्यायचं असं मी म्हणत नाहीये, परंतु आपली जी कुवती आहे, जेवढं आपल्याला शक्य आहे, पॉसिबल आहे आहे ते निस्वार्थी देण्याचा प्रयत्न करायचा आहे. ह्या भावनेने नाही की मी आता दान दिलेलं आहे तर आता निश्चितच मला काहीतरी लाभ होणार असं नाही. त्या दिवशी विदाऊट एक्सपेक्टेशन दान देण्याचा प्रयत्न करायचा आहे. फार त्याचं तुम्हाला बेनिफिट होईल आयुष्यामध्ये. तुमचे फायनान्शियल प्रॉब्लेम्समध्ये बऱ्याच प्रकारचं सोल्युशन्स मिळायला तुम्हाला सुरुवात होईल. त्याच्यानंतर आणखीन एक गोष्ट करू शकता की ह्याच्यामध्ये विष्णू म्हणजे जी काही विठ्ठलाची मूर्ती आहे, विष्णू नारायणाची मूर्ती आहे, कृष्णाची मूर्ती आहे, त्याच्या समोर उभं राहून पुरुष सूक्त जे आहे पाठ, त्याचा जर पाठ केला पुरुष सूक्त किंवा त्या दिवशी तर ते ऐकलं तर त्याचं सुद्धा विशेष फळ आहे. त्याच्यामुळे सुद्धा लहान मुलांसाठी विशेष करून ज्यांचे लहान लहान मुलं आहेत त्यांना नारायणाचा फोटो समोर ठेवून त्यांना हे पुरुष सूक्त ऐकायला लावा, जर त्यांना शक्य असेल तर वाचायला लावा. ह्याच्यामुळे त्यांच्या मेमरीमधला पिट्युटरी ग्लँड्स जो आहे ना तो ऍक्टिव्ह होतो. आणि लहान मुलांसाठीच नाही तर वयोवृद्ध माणसांसाठी ज्यांना सुधरत नाहीये, वय वाढल्यामुळे गोष्टी लक्षात राहत नाही किंवा त्यांना म्हणजे बुद्धी मध्ये कमतरता आल्यामुळे गोष्टी लक्षात न राहिल्यामुळे अनेक प्रकारच्या समस्या होतात. तर ह्या दिवशी आपण नारायणाच्या पुढे पुरुष सूक्त जर वाचलं किंवा जप केला, काहीही आपल्याला जे शक्य असेल त्या प्रकारे जर नारायणाची उपासना केली या दिवशी तर आपल्या बुद्धीला आपण हे आयुष्यच जगेपर्यंत चालना मिळते. इतकं या दिवसाचं महत्व आहे, बेनिफिट आहे. तर त्याचा निश्चितच लाभ घ्या सर्वांनी. त्याच्यानंतर जी तिथी आहे म्हणजे एकवीस जुलै आषाढी पौर्णिमा म्हणजे गुरुपौर्णिमा, हा अत्यंत शुभ दिवस असतो आणि अत्यंत महान दिवस असतो. कारण या दिवशी गुरूंची फ्रिक्वेन्सी किंवा जर नवग्रहांमध्ये किंवा सायंटिफिकली बघायला गेले तर जो गुरुग्रह आहे, ज्युपिटर आहे, त्याची फ्रिक्वेन्सी ही सगळ्यात स्ट्रॉंग असते. मग त्याच्यासाठी आपल्याला काय करायचं आहे तर त्याच्यासाठी या दिवशी आपले जे कोणी गुरु असतील, आपले ज्याने आपल्याला मार्गदर्शन केलेलं आहे, गायडन्स केलेला आहे, त्या दिवशी त्या गुरूंचं दर्शन घेणं, त्यांचा आशीर्वाद घेणं, त्या गुरूंचं स्मरण करणं. मग तुम्ही दत्त महाराजांची उपासना करता, स्वामी समर्थांची करताय, गजानन महाराजांची करताय, साईबाबांची करताय, शंकर महाराजांची करताय, दत्तावधूतांची करताय, सिद्ध योग्यांना तुम्ही गुरु मानलेला आहे, महाअवतार बाबाजी, लाहिरी महाशय, परमहंस योगानंद, अशा अनेक प्रकारच्या विभूती आहेत. जे तुमचं गुरुस्थान आहे त्याचं दर्शन घेणं, त्यांचं स्मरण करणं, ही एवढं जर तुम्ही त्या गुरुपौर्णिमेच्या दिवशी केलात ना तर त्याचे बेनिफिट काय आहे की त्याच्यामुळे तुमच्या आयुष्यातला जो गायडन्स आहे, युनिव्हर्सल गायडन्स, तो स्ट्रॉंग व्हायला लागतो. लक्षात घ्या, आपल्या गुरूंचं आपल्या आयुष्यात एक अगणित स्थान असतं. बरीच माणसं फक्त फायद्यासाठी एखाद्याला फक्त ऐकतात. बघा, जोही तुमचं मार्गदर्शन करतोय तो तुमचं गुरुच्या स्थानी आहे, म्हणजे त्याच्यामधनं गुरुची फ्रिक्वेन्सी व्यक्त होते आणि तुम्ही एखाद्याचा फक्त फायदा म्हणून वापर करताय किंवा फायदा म्हणून त्याच्या दृष्टिकोनाने बघताय, त्याला कम्पेअर करताय इतरांशी, तर त्याच्यामुळे तुमचं गुरुतत्व खराब होत आहे. त्याच्यामुळे प्रॉब्लेम्स काय येतोय की तुमच्या आयुष्यात ज्या वेळेला तुम्ही प्रॉब्लेम्समध्ये अडकताय, मग ते कुठलेही असो, आरोग्याचे, रिलेशनशिप, पैसा किंवा इतर कुठलेही तुमच्या इच्छापूर्तीचे, त्याच्यामध्ये जो गायडन्स तुम्हाला भेटायला पाहिजे ना, तो गायडन्स तुम्हाला भेटत नाही. त्यामुळे कधी पण गुरूंचं कम्पेअरिंग करू नका. प्रत्येक गुरूंचं एक विशिष्ट महत्व आहे किंवा एखाद्या गुरूंकडनं तुम्हाला जो काही लाभ होतोय किंवा होत नाहीये ह्याच्या मागे तुमचं प्रारब्ध आहे, तुमची मनस्थिती आहे. कारण जी गोष्ट तुम्हाला लाभत नाहीये ती कोणाला तरी लाभते. त्यामुळे तुमची फ्रिक्वेन्सी ही दुसरीकडे सेट होणार असेल तर त्याचं कम्पेअरिंग करण्याचा तुम्हाला काही अधिकार नाहीये. नावं ठेवायचीच नाहीयेत आपण कोणालाही. त्याच्यामधनं आपल्याला जे काही पॉझिटिव्ह भेटलेलं आहे ते स्वीकारायचं आहे आणि त्या गुरूंना वंदन करून आपण आपला मार्ग धरायचा आहे. दुसरी गोष्ट, या दिवशी तुम्ही गुरूंची उपासना जेवढी कराल त्याच्यामुळे तुमच्या पत्रिकेतलं जे गुरुतत्व आहे, म्हणजे पत्रिकेतलं दुसरं, पाचवं, नववं, अकरावं घर हे देखील बलवान व्हायला लागते. त्याच्यातली ग्रहांच्या डिग्री जरी खराब असले तरी ते ग्रह व्यवस्थित व्हायला लागतात, तुम्हाला सपोर्ट करायला सुरुवात करतात, त्यांची फ्रिक्वेन्सी स्ट्रॉंग होते. सो ओव्हरऑल हा कन्सेप्ट जो आहे तो सगळा एनर्जी व्हायब्रेशन्स वरती आहे. त्या दिवशी जे सांगितलेलं आहे त्या गोष्टी तुम्ही जर फॉलो केलात तर निश्चितच तुमच्या आयुष्यातले बरेच प्रॉब्लेम्स सॉल्व्ह होतील, तुम्हाला युनिव्हर्सलचा सपोर्ट मिळेल, तुमच्या गुरुतत्वानी तुम्हाला या ज्या काही अदृश्य पवित्र फ्रिक्वेन्सीज आहेत त्या तुम्हाला गायडन्स करायला सुरुवात होतील आणि निश्चितच तुम्ही याचा लाभ घ्या आणि आपल्या जीवनाला सुंदर बनवा, समृद्ध बनवा, यशस्वी बनवा. तोपर्यंत आज्ञा मागतो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. video आवडला तर लाईक जरूर करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, त्यांना सुद्धा ह्या गोष्टीचा लाभ होऊ दे आणि सगळ्यांच्या आयुष्यात निस्वार्थपणे काहीतरी देण्याचा प्रयत्न करा आणि आपल्या जीवनाला सहज बनवा, समृद्ध बनवा. Thank you, धन्यवाद.